बघा, आपण आज पाढे तयार कसं करायचं बघू आपण. हा, एकदम सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. सगळ्यात पहिले एक पासून दहा पर्यंत अंक तर तुम्हाला येतात, मग ते लिहून घ्यायचे. बघा, म्हणा एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
बरोबर. आता परत असे आडवे पण लिहून घ्यायचे दहा पर्यंत. हा एक झाला, परत नाही लिहायचा,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
बरोबर. हे पुसून घे प्रिन्स. दहा झालं का? आता गंमत बघा, हा दोन आहे ना, मग ह्या दोनच्या लाईनीत इकडे काय करायचं, दोन दोन उड्या मारत जायचं.
हो.
ही दोनची लाईन आहे ना आडवी.
हो.
चला, दोन मध्ये अजून दोन उड्या मारल्या, दोन मध्ये दोन मिळवले, चार, चारात दोन मिळवले,
चार. आठ.
हा
सहा.
सहा मध्ये दोन मिळवले, सहा नंतर सात आठ, त्याच्यात दोन मिळवले, त्याच्यात दोन मिळवले, याच्यात दोन मिळवले, याच्यात दोन मिळवले, याच्यात दोन मिळवले, याच्यात दोन मिळवले, बरोबर.
आठ. दहा. बारा. चौदा. सोळा. अठरा. वीस.
आता ही तीन नंबर आहे ना हा, मग इकडे तीन तीन वाढवत जायचे. तीनामध्ये तीन मिळवा, सहा, सहा मध्ये तीन मिळवा,
सहा. बारा. नऊ. नऊ.
तू नीट मोज ना ग, नऊ, नऊ मध्ये तीन मोजा, बारा, बारात तीन मिळवा, अजून अजून
बारा. पंधरा. अठरा. एकवीस.
एकवीस, अजून अजून चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, सत्तावीस, हा सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
चोवीस. सत्तावीस. सत्तावीस. तीस. तीस.
आता ही चारची लाईन आहे, मग किती मिळवत जाणार?
चार.
चार, चारात चार मिळवले, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ झाले, नऊ, दहा, अकरा, बारा,
बारा.
तेरा,
चौदा, पंधरा, सोळा. सोळा, अठरा, एकोणीस, वीस. चोवीस.
एकवीस, बावीस, तेवीस, थांब खडू धर, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस आणि चार अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि चार हम्म
चोवीस. चोवीस. अठ्ठावीस. अठ्ठावीस. तीस. बत्तीस. तीस.
छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस झालं.
चाळीस. हो.
आता बघा, आता तसंच पाच वाढवत जायचे,
आठ. नऊ.
पटपट. आता पाच पाच वाढवत जाऊया आपण. हा हम्म
दहा. पंधरा. वीस. वीस. पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास.
शाबास. आता सहा सहा वाढवूया. सहा मध्ये सहा मिळवले बारा,
बारा.
तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा,
अठरा.
एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस, तीस आणि सहा छत्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस,
तेवीस. चोवीस. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, चाळीस, चाळीस.
त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस, नंतर चोपन्न आणि नंतर साठ. आता सात मिळवत जायचे बघा. दहा मिळवणं तर एकदम सोपं आहे ना.
हो.
हे बघा, दहा दहा वीस,
वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर.
बरोबर. आता ह्या ज्या तीन ओळी आहेत आडव्या, ह्या तुम्ही तयार करायच्या. आणि हे काय झाले तयार पाढे बघा. बे एक बे, बे दोन्ही चार.
बे दोन चार, बे तीन सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा.
अजून गंमत, अजून गंमत, हे आडवे सुद्धा पाढेच तयार झाले. हे बघा, जेवढी संख्या असते तिच्यात तेवढे तेवढेच मिळवत गेलं की पाढा तयार होतो.
पाच सर सहाचा पाडा तयार केला आपण.
बघा, हा दोन आहे, दोनात चार मिळवले आपण, म्हणजे दोनात दोनच मिळवले, पाढा तयार झाला बघा.
बे
परत त्याच्यात दोन मिळवले सहा, परत त्याच्यात दोन मिळवले आठ, त्याच्यात दोन मिळवले दहा, त्याच्यात दोन मिळवले बारा, दोन मिळवले चौदा, दोन मिळवले सोळा, दोन मिळवले अठरा, दोन मिळवले वीस.
दहा, बारा, चौदा, अठरा, वीस.
बघा, असा पण पाढा तयार होतो. बे एक बे, बे दोन चार.
आडवा. चार बे एक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे एक बारा, बे साती चौदा, बे आठ सोळा, बे नऊ अठरा, बे नऊ वीस.
असं सोपं राहतं एकदम. गणित हा जगातला सगळ्यात सोपा विषय आहे. सगळ्यात सोपा विषय गणित आहे.
जगात.
किती सोपा माहिती आहे का तुम्हाला? हा तुम्ही जेवता आणि तो घास असं तोंडात टाकता, डोळे बंद करून जेवले तर घास असा नाकात जाईल का कधी?
हो. हो. नाही.
का सर रात्री लाईट गेली, जेवत होतो, अचानक घास कानात गेला, असं असं घडलंय नाही होत.
आपण
इतकं बघा, आपली इतकी प्रॅक्टिस झाली, हे इतकं सोपं आहे, जेवण करणं एवढं सोपं आहे, त्याच्यापेक्षा सोपं गणित विषय. त्यामुळे गणिताला घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं.
नाही.
एक तर गणित चुकेल, नाही तर बरोबर येईल, दुसरं काय होणार आहे?
माझं तर सध्या सध्या.
बरोबर आलं तर शाबासकी भेटेल, चुकलं तर अजून नवीन शिकायला संधी भेटेल.
हो.
त्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं. चुकलं तरी चालेल, पण गणित सोडवायचंच दिलं का, एखादी तुम्हाला असा अभ्यास दिला ना, तो करायचाच. चुकला तर चुकला, चुकलं तर मी समजावून देईल, समजलं? ठीक आहे. असे ह्या तीन लाईनीतले पाढे जे आहेत हे बाकी सात आठ नऊ हे तुम्ही तयार करून आणायचे उद्या, बरोबर?
हो.
मी सगळं नाही तयार करून देणार, मी आयडिया सांगितली, आता तुमचं तुम्ही ते आयडिया वापरून ते तयार करून आणायचं. आणणार?
हो.
ओके, चला थांबूया, चला जागेवर चला.
ओके. अनाशब्द लिखण.